श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला स्वतःचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि प्रत्येक सण साजरा करण्यामागं काही ना काही कारणंही दडलेली आहेत. त्यापैकीच एक सण म्हणजे होळी. होळी हा सण आपण आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. होलिका दहन होळीच्या एक दिवस आधी होते आणि त्यानंतर होळीचा म्हणजेच रंगपंचमीचा सण आपण साजरा करत असतो. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होतो. आपल्या हिंदू पंचांगानुसार यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये फाल्गुन महिन्याची पौर्णिमा चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी येत आहे आणि सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी ही सुरू होत असून पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि यावेळी आपण चोवीस मार्च रोजी रात्री होलिका दहन हा सण साजरा करणार आहोत. म्हणजेच चोवीस मार्च रोजी अकरा वाजून तेरा मिनिटांनी ते बारा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत या होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. म्हणजेच रात्री अकरा वाजून तेरा मिनिटापासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आपल्याला हे होलिका दहन करायचं आहे. तर तर आपण आज या व्हिडिओमध्ये या होळीच्या दिवशी चुकूनही एक पदार्थ खायचा नाही याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. होळी ही लक्ष्मी मातेला समर्पित असून या दिवशी लक्ष्मी मातेची विधिवत पूजा केल्यास, सेवा केल्यास माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहतो आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहावा यासाठी आपण हा नियम अवश्य पाळायचा आहे. मी जी एक वस्तू सांगणार आहे, एक पदार्थ सांगणार आहे, तर तो या होळीच्या दिवशी काहीही झालं तरी देखील कोणीही कितीही आग्रह केला, कितीही खायला दिला तरी देखील खायला खायचा नाही, जेणेकरून तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती लक्ष्मी मातेचा वास राहील. आणि तुम्ही चुकून जर हा पदार्थ खाल्ला तर तुम्ही कितीही माता लक्ष्मीची सेवा केली किंवा कितीही होळीला प्रार्थना केली, पूजा केली, उपाय तरीही माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर राहणार नाही आणि त्यासाठीच आपल्याला ही चूक होळीच्या दिवशी अवश्य टाळायची आहे. आता असा हा कोणता पदार्थ आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. होळी या सणाला लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, लक्ष्मी मातेच्या कृपेनं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी उपाय सेवादार केल्या जातात. त्याचबरोबर असे अनेक लोक असतात की या होळीच्या दिवशी अनेक असे उपाय टोणे तोडके करत असतात की जेणेकरून समोरच्या व्यक्तीला त्रास व्हावा, त्याच्या जीवनात संकट विघ्न यावीत यासाठी देखील अनेक काही लोक असे असतात समाजामध्ये की त्या लोकांना त्रास देण्यासाठी असे तोटके करत असतात.
आपल्याला अनेक वेळा असं जाणवतं की आपल्या घरामध्ये सर्व काही ठीकठाक चाललं आहे, घरामध्ये पैसा अडका व्यवस्थित येतो आहे, घरामध्ये सुखशांती आहे, परंतु अचानक अशा काही गोष्टी घडू लागतात आपल्यासोबत ज्यामुळं आपल्या घरावरती सतत काही ना काही विघ्न अडचणी येत राहतात. मग ते मुलांच्या शिक्षणामध्ये असतील, पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये असतील किंवा घरामध्ये सतत आजारपण चालू होत असेल, असे जे काही संकट आहेत, विघ्न आहेत, तर ही ह्या अशा काही विशिष्ट तिथींना हे जे लोक असे काही टोणे तोटके करतात तर त्यामुळं आपल्यावरती अशा प्रकारची विघ्न येतात. आणि ही जी करणारी लोकं असतात तर ती आपल्या आजूबाजूचीच असतात, आपल्या अगदी जवळचीच असतात आणि आपल्या जवळच्याच लोकांना आपलं चांगलं झालेलं पाहवत नाही आणि म्हणूनच हे लोक जे आहेत तर ते आपल्या घरातील सुखशांती पाहून आपल्यावरती अशा प्रकारचे तोटके करत असतात. आणि असे हे उपाय केल्यामुळं, असे हे तोटके केल्यामुळं ज्या व्यक्तीवर घरातल्या असा हा तोटका केलेला आहे तर त्या व्यक्तीला सतत आजारपण लागून राहिलेलं असतं किंवा त्या व्यक्तीला सतत भीती वाटत असते, काही ना काही कारणामुळं तो घाबरत असतो, रात्री झोपेतून अचानक दचकून उठत असतो. तर हे सर्व कारणं यामुळेच घडत असतात. त्या घरामध्ये सुखशांती नावालाही उरत नाही. आणि होळी या सणाच्या दिवशी अशा प्रकारचे टोणे तोटके अवश्य केले जातात. आणि म्हणूनच या होळीच्या दिवशी आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीनं अशा काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, विशेष गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्यावरती कोणीही कोणतीही बाधा करणार नाही, कोणताही तोटका करणार नाही आणि आपल्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येणार नाही. तर त्यासाठीच आपल्याला या होळीच्या दिवशी काही गोष्टींचं अवश्य पालन करणं गरजेचंच आहे. असे जे लोक असतात जे आपल्यावरती जळत असतात, ज्यांना आपलं चांगलं झालेलं पाहवत नाही, तर असे हे लोक या होळीच्या दिवशी जे खाण्यापिण्याचे पदार्थ असतात तर त्यामधून हे असे तोटके करण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला एखाद्याने जरी प्रसाद म्हणून जर एखादी वस्तू दिली तर आपण ती देवाचा प्रसाद म्हणून आपण ते खात असतो आणि अशाच प्रकारे हे लोक आपल्यापर्यंत अशा या वस्तू खाण्याच्या पदार्थामधून पोहोचवत असतात आणि म्हणूनच आपण या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तुमच्या मग ती कितीही जवळची व्यक्ती असू द्या, नातेवाईक असू द्या, तुमचा शेजारी असू द्या, तरी देखील तुम्ही होळीच्या दिवशी बाहेरच्या व्यक्तीने दिलेल्या काहीही वस्तू खायच्या नाहीत, टाळायच्या आहेत. जर तुम्हाला एखादा व्यक्ती जर आग्रहच करत असेल, जबरदस्ती करत असेल एखादी वस्तू खाण्यासाठी, तर ती वस्तू जी आहे, जो पदार्थ आहे, तर तो पदार्थ त्याच व्यक्तीला जो आपल्याला खायला घालत आहे तर त्या व्यक्तीलाच आपल्याला सर्वप्रथम खायला सांगायचं आहे. त्या व्यक्तीनं जर तो पदार्थ खाल्ला तरच आपण खायचा आहे, परंतु तो जर व्यक्ती तो पदार्थ खात नसेल तर चुकूनही आपण हा पदार्थ खायचा नाही. जर समोरचा व्यक्ती आपण स्वतः वस्तू न खाता जर जबरदस्तीनं जर आपल्याला एखादी जर वस्तू खायला घालत असेल तर तुम्ही वेळीच सावध व्हा, कारण त्यानं आपल्यावरती कोणतीही तरी नकारात्मकता नक तोटका करण्याचा प्रयत्न केला आहे हे आपण समजून जायचं आहे आणि म्हणूनच तो आपल्यावरती हा पदार्थ खाण्यासाठी जबरदस्ती करत आहे. मग तो कोणताही पदार्थ असेल तर तरी देखील तुम्ही तो खायचा नाही. त्या बरोबर होळीच्या दिवशी जर तुम्हाला एखादी जर सफेद रंगाची मिठाई असेल, कोणतीही सफेद रंगाची पदार्थ असेल, भाजी असेल किंवा वस्तू असेल आणि एखादी जर वस्तू तुम्हाला ती खायला घालत असेल, अगदी नारळ असेल, खोबऱ्याचा प्रसाद असेल तरी देखील आपण या दिवशी दुसऱ्यांनी दिलेला खायचा टाळायचा आहे. तो प्रसाद जर तुम्हाला तो देत असेल तर त्यातील आपण थोडासा प्रसाद काढून त्या व्यक्तीला अगोदर द्यायचा, त्याला खायला लावायचं. त्या व्यक्तीनं जर तो खाल्ला तरच आपण तो ग्रहण करायचा आहे, खायचा आहे. परंतु आपण सुरुवात म्हणजे अगोदर आपण तो प्रसाद खायचा नाही. कोणतीही पांढऱ्या रंगाची मग खीर असेल किंवा मिठाई असेल, कोणतीही वस्तू पांढऱ्या रंगामध्ये जर येत असेल तर त्या दिवशी आपण खायची नाही. कारण पांढऱ्या रंगाच्या वस्तूमध्ये, पदार्थामध्ये अशा प्रकारचे टोणे तोटके केले जातात आणि असे हे पदार्थ खायला घातले जातात. मग त्यामध्ये दूध असेल, पनीर असेल, दही असेल, असे जरी पदार्थ असतील जे सफेद रंगाचे आहेत तरी देखील आपण ते खायचे या दिवशी अवश्य टाळायचे आहेत. त्याचबरोबर दुसरी जी वस्तू आहे तर ती या होळीच्या दिवशी आपण चुकूनही खायची नाही, तर ती म्हणजेच पानाचा विडा. खाऊचं जे पान असतं तर ते देखील आपल्याला या दिवशी काही जण, काही लोकही खायला घालू शकतात, तर हे देखील आपल्याला खायचं अवश्य टाळायचं आहे. कारण ह्या पानावरती देखील ते वशीकरण करून आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती संकट आणण्याचा प्रयत्न करू शकतात. आणि म्हणूनच खाऊचं पान या पांढऱ्या मिठाईप्रमाणेच, पांढऱ्या वस्तूप्रमाणेच आपल्याला या दिवशी खायचं अवश्य टाळायचं आहे. त्याचबरोबर तिसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे विलायची, ज्यालाच आपण वेलदोडा किंवा वेलची असं देखील म्हणतो. तर तो देखील या दिवशी होळीच्या दिवशी आपल्याला एखाद्यानं एखाद्या पदार्थामध्ये, एखाद्या वस्तूमध्ये जर घालून जर खायला दिला तर ते देखील या दिवशी आपल्याला अवश्य टाळायचं आहे. कोणती व्यक्ती कोणत्या पदार्थातून आपल्याला कोणती वस्तू खायला घालेल हे आपल्याला समजणार नाही आणि त्यामुळंच आपण या होळीच्या दिवशी चुकूनही कोणताही पदार्थ असेल, तुम्ही अगदी एखाद्याला सांगितलं की या होळीच्या दिवशी आमचा उपवास आहे, आमचा निर्जला उपवास आहे तरी देखील चालेल, परंतु एखाद्यानं आपल्याला जल दिलं, पाणी दिलं तरी देखील आपल्याला या दिवशी प्यायचं टाळायचं आहे. कारण यामध्ये देखील टोणे तोटके वशीकरण करून आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती संकट विघ्न आणण्याचा प्रयत्न करण्याचा करू शकतात. आणि मग ही अगदी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या शेजारची व्यक्ती असेल, तुमचा नातेवाईक असेल, ज्याला तुमचं कुटुंबाचं चांगलं झालेलं पाहवत नाही अशा व्यक्ती. आणि तुम्हाला जर असे जर काही त्रास जर जाणवत असतील तर तुम्ही काय करायचं आहे, जर तुम्हाला होळीच्या दिवशी जर अशा प्रकारे जर चुकून न कळत जर तुम्ही एखादी जर वस्तू खाल्ली तर तुमच्या जवळपासच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन कोणत्याही सोमवारी तुम्हाला तिथं रुद्राभिषेक अवश्य करायचा आहे. ओम नमः शिवाय या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि भगवान भोलेनाथांना तुमच्यावरती ही जी कोणी करणी बाधा केलेली आहे, विघ्न आणलेलं आहे तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर तुमच्या जवळपासच्या शेजारच्या किंवा नातेवाईकाशी जर तुमचं या अगोदर कधी भांडण झाले असेल किंवा एखाद्याबरोबर तुमचं काही वादविवाद झाला असेल, कोणत्याही कारणावरून तुमची चिडचिड झाली असेल आणि तो जर व्यक्ती या होळीच्या आजूबाजूच्या दोन ते तीन दिवसात, म्हणजे होळीच्या अगोदर एक दिवस, दोन दिवस, होळीनंतर एक दोन दिवस जर तुमच्याशी जर चांगला वागत असेल, अतिशय चांगला वागत असेल, तुमच्या घरामध्ये येणं जाणं जर ठेवत असेल तर अशा व्यक्तीवर तर तुम्ही अवश्य लक्ष ठेवायचं आहे. त्याचबरोबर या होळीच्या दिवसामध्ये जर तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जर एखादा लिंबू जर दिसत असेल तर किंवा एखादी अशी वस्तू दिसत असेल की ती तुमच्या घरामधील नाही परंतु ही तुमच्या घराच्या टेरेसवर, छतावर किंवा घरामध्ये कुठेही तरी पडलेली तुम्हाला जर दिसत असेल तर त्या वस्तूला चुकूनही हात लावायचा नाही. काठीच्या साहाय्याने आपल्याला ही घराच्या बाहेर काढायची आहे आणि घराच्या दूर अंतरावरती नेऊन एकतर ती पेटवून द्यायची आहे किंवा तुम्ही ती फेकून द्यायची आहे, परंतु या वस्तूला स्पर्श होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी करायची आहे. कारण कोणतीही व्यक्ती कोणत्याही पद्धतीनं आपल्या घरावरती वशीकरण करण्याचा प्रयत्न करू शकते, आपल्यावरती तोटका करण्याचा प्रयत्न करू शकते आणि आपल्या घरामध्ये जी सुखशांती आहे, आपल्या कुटुंबामध्ये जी चांगलं चाललेलं आहे तर ते काही लोकांना बघवत नाही. त्यांच्या घरामध्ये कितीही वाईट प्रसंग येत असू द्या तरी देखील त्यांना दुसऱ्याचं पाहवत नाही. मग ते तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये बाधा आणू शकतात, तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये बाधा आणू शकतात, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा आजारपण आणू शकतात. असे जे काही तोटके आहेत तर ते होळीच्या दिवशी अवश्य केले जातात आणि होळी ही या तोटक्या करण्यासाठी, टोणे करण्यासाठी सुप्रसिद्ध आहे. या दिवशी अशा प्रकारचे अनेक प्रकार केले जातात आणि त्यामुळं तुम्ही या गोष्टीची अवश्य काळजी घ्यायची आहे, विशेष काळजी घ्यायची आहे आणि यामुळं आपल्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही रंगाची, कोणत्याही सफेद रंगाची मिठाई असेल, पदार्थ असेल, मग पनीर असेल, दूध असेल किंवा एखादे पेढे असेल, खीर असेल किंवा कोणतीही सफेद रंगाची वस्तू असेल तर ती तुम्ही या होळीच्या दिवशी चुकूनही खायची नाही. अगदी श्रीखंड असेल, बासुंदी असेल तरी देखील किंवा मी सांगितल्याप्रमाणे जरी खोबऱ्याचा प्रसाद असेल तरी देखील खायचा नाही. जो व्यक्ती आपल्याला खायला घालत आहे तर त्या व्यक्तीलाच अगोदर आपण ती खायला घालायची आहे. त्या व्यक्तीनं जर खाल्ली तरच ती व्यक्ती वस्तू आपण ग्रहण करायची आहे. दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजेच खाऊचं पान, पानाचा विडा या दिवशी चुकूनही खायचा नाही. आणि तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे वेलची. वेलची म्हणजेच वेलदोडा हा देखील आपल्याला कोणत्याही वस्तूमध्ये खा घालून खायला घातला जाईल तर या गोष्टीची देखील विशेष काळजी घ्यायची आहे. शक्यतो या होळीच्या दिवशी आपण कोणाच्याही घरचं खायचं नाही किंवा पाणी प्यायचं नाही, हेच नियम तुम्ही पाळा तरच तुमच्या घरामध्ये सुखशांती टिकून राहील. माता लक्ष्मीची विधिवत पूजा करा, सेवा करा. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा करा. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव राहील आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.